जागतिक लिंगायत महासभा सोलापूरच्या वतीनं 20 सप्टेंबर रोजी एक दिवसीय अध्ययन शिबिर आयोजित करण्यात आलं आहे.
लिंगायत धर्मीयांसाठी लिंगायत धर्म इतिहास संस्कार संघटना तत्वम सिद्धांत लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवेश्वर यांच्या कार्याविषयी हे शिबिर होणार आहे. या शिबिरात विजयपूरचे लिंगायत संशोधक विचारवंत डॉक्टर JS Patil, लातूरचे डॉक्टर भीमराव पाटील, सोलापूरचे पत्रकार चन्नवीर भद्रेश्वर मठ आणि डॉक्टर BB पुजारी हे मार्गदर्शन करणार आहेत. लिंगायत धर्मगुरू आळंद तोंटदार्य अनुभव मंटपाचे पूज्य कोरणेश्वर महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात सोलापूरचे सरकारी कंत्राटदार परमानंद अलगोंडा यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. MK फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहणार आहेत. यावेळी रेवणसिद्ध बिज्जर्गी, जागतिक लिंगायत महासभेचे राज्य कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, दक्षिण सोलापूरचे अमर पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. जिल्ह्यातील लिंगायत बांधवांनी या शिबिरात जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन जागतिक लिंगायत महासभेचे जिल्हाध्यक्ष शिवानंद गोगाव, जिल्हा युवा अध्यक्ष बसवराज दिंडोरे यांनी केलं.
जागतिक लिंगायत महासभा सोलापूर यांच्या वतीनं शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता हत्तुरे वस्ती, उटगी रोड, सोलापूर येथे सीताबाई हत्तुरे सांस्कृतिक सभागृहामध्ये जागतिक लिंगायत धर्म इतिहास संस्कार संघटना तत्व सिद्धांत लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवेश्वर यांच्या कार्याबद्दल एक दिवसाचं अध्ययन शिबिर या ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठी सर्व लिंगायत बांधवांनी या शिबिरामध्ये सहभाग होऊन आणि जागतिक लिंगायत धर्म संस्कार संघटना तत्व सिद्धांत लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवेश्वर यांच्या कार्याबद्दल एक दिवसाचं अध्ययन शिबिर या ठिकाणी घेण्यात येणार आहे. या शिबिराचं सर्व लिंगायत धर्मीय लोकांनी याचा लाभ घ्यावा असं आपण जागतिक लिंगायत महासभेच्या वतीनं मी शहराध्यक्ष राजेंद्र कुमार खसकी या ठिकाणी कळकळीचं आवाहन करतो.
या पत्रकार परिषदेला शहर अध्यक्ष राजेंद्र खसकी, जिल्हा सचिव शिवानंद मगे, जुळे सोलापूर अध्यक्ष चनबसप्पा गुरुभेट्टी आदींची उपस्थिती होती.